नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांना लॉटरी, वाढलेला डीए कधी जमा होणार, आली मोठी अपडेट, जाणून घ्या सविस्तर व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारचे कर्मचारी गेल्या काही महिन्यांपासून वाढीव महागाई भत्त्याच्या डीए प्रतीक्षेत होते, जी अखेरीस संपुष्टात आली. मार्च महिन्याच्या सुरुवातीला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डीए आणि पेन्शनधारकांची महागाई सवलत डीआर चार टक्क्यांनी वाढवून देण्यात आली. यासह आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा एकूण डीए पन्नास टक्क्यावर पोहोचला आहे. परंतु महागाई भत्ता वाढला असला तरी खात्यात कधी जमा होईल हे जाणून घेण्यास कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता आहे. वाढीव डीए खात्यात कधी जमा होणार? केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांची अनेक महिन्यांची प्रतीक्षा संपली. होळीपूर्वीच मोदी सरकारने महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा केली होती. तर आता हा वाढीव महागाई भत्ता या महिन्याच्या म्हणजे मार्च महिन्याच्या पगारातून मिळण्यास सुरू होईल. म्हणजे वाढलेला पगार पुढील महिन्याच्या पहिल्या नव्हे तर दुसऱ्या दिवशी क्रेडिट होईल. केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयाने याबाबत याबाबत आदेश जारी केलेला आहे. केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या व्यय विभागाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार यावर्षी एक जानेवारीपासून डीए मूळ वेतनाच्या छेचाळीस टक्के नव्हे तर पाच टक्के दराने दिला जाईल आणि मार्च महिन्याच्या पगारापासून वाढीव महागाई भत्ता खात्यात जमा होईल. म्हणजे पुढील महिन्याच्या दोन तारखेला मिळणारा पगार नवीन दरानुसार डीएच्या अधीन असेल. गेल्या आठवड्यात सात मार्च दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलै सुधारित करते. अशा प्रकारे मार्चमध्ये वाढवण्यात आलेला महागाई भत्ता एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होईल. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सध्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना डीए आणि पेन्शनधारकांना डीआर मिळतो. महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी वेतन वेतन आयोगाने महागाई भत्त्याची तरतूद केली होती. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार महागाई भत्ता दोनदा सुधारित होतो. केंद्रीय कर्मचाऱ्यांची पहिली पगारवाढ जानेवारीपासून तर दुसरी जुलैपासून लागू होते. डीए विलिनीकरण करणाबाबत अद्याप निर्णय नाही. अर्थ मंत्रालयाकडून नुकतंच जारी करण्यात आलेल्या परिपत्रकात महागाई भत्ता मूळ वेतनात विलीन करण्याचा कोणताही उल्लेख करण्यात आलेला नाही. तसेच सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार महागाई भत्ता पन्नास टक्के झाला तर मूळ वेतनात विलीन केला जाईल. तसेच मूळ पगार वाढला की H R A, gratuity, children education, transport allowance इत्यादीही वाढतील. धन्यवाद.